चिमूर गोंदेडा गावात रात्री तीन वाजेच्या सुमारास आरोपी पूर्वेश प्रेमकुमार पाटील गोंदेडा हा एका विधवा महिलेच्या घरी गेला. जोरजोरात दार ठोकत अश्लील भाषेत शिवीगाळ देत मारहाण केली. फिर्यादी महिलेने ठाणेदार संतोष बाकल यांची भेट घेतली व झालेला प्रकार सविस्तर सांगितला. ठाणेदार आपल्याच अधिकारी कर्मचाऱ्यावर संतापले आणि कलम तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीची चंद्रपूर येथे जेलमध्ये रवानगी केली. खाकी वर्दीतला माणूस विधवा बहिणीचा पाठीराखा झाला, परत हे एकदा सिद्ध झालं. त्यामुळे बाकल यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघ यांनी, पाहूयात.
सध्या मी आता आहे चिमूर तालुक्यातील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या तपोभूमीत गोंदाडा या गावामध्ये. गोंदाडा या गावामध्ये गेल्या नुकतंच गेल्या काही दिवसापूर्वी एका महिलेवर एका नराधमाने जिवंत मारून विचित्र प्रकार करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने देव तारी त्याला कोण मारी हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. आणि त्या माध्यमातून ती महिला कशी बशी बचावली बिचारी आणि ती आज ताई आपल्या सोबत आहे. त्या ताईला वाचवण्यासाठी देवदूत म्हणून किती वर्षाच्या भाऊजी तुम्ही?
मी पाच सहा पासष्ट सहासष्ट.
सहासष्ट वर्षाचा एक देवदूत म्हणून या ठिकाणी खंबीरपणे उभा राहिला आणि तो घटनेचा थरार आपण जर ऐकाल तर अतिशय विचित्र. अशा नराधमांना समाजात ठेवलं पाहिजे की फाशी दिली पाहिजे हे पाहणं ते देखील तेवढंच महत्वाचं आहे. ताई, काय कशा प्रकार होता आणि घटनेचं कसं सांगाल तुम्ही, काय घडलं तुमच्यावर नेमकं?
रात्रीचे तीन वाजता तो आतमध्ये गेट, वालकंपाऊंडचं आहे गेट, तिथून आतमध्ये शिरला आणि शिरला आणि नंतर मग तो काय एक टेस्टर होतं आणि एक चाकू होता ठेवून सोफ्यावर, अं, त्याच्याने प्रयत्न केला त्याने दरवाजा काढायचा, त्याला वगैरे दरवाजा निघला नसेल तर मग तो अं, धकावण्याचा प्रयत्न करत होता आणि ध-, तसंही नाही निघलं तर मला काही वेळामध्ये जाग आला आणि मग मी नंतर अं, कोण वे म्हणून आवाज दिला तर दरवाजा काढ, मला तुझ्यासोबत झोपायचं आहे असा म्हणू म्हणू ओरडत होता आणि लाता बुक्क्याने दरवाजाला काढायचा प्रयत्न करत होता. मी खूप समना-, समजावण्याचे त्याला प्रयत्न केले की तू घरी जा, तुझ्या काकाले मी बोलवून आणतो, भावाला बोलवून आणतो. नंतर मी मोबाईल घेतला हातामध्ये, त्याच्या काकाले कॉल केला, त्याच्या भावाले कॉल केला, त्यांनी काही उचललं नाही फोन. तरी पण मी त्याच्यासोबत बोलतच होते ना, तो तसाच वाईट वाईट भाषेमध्येच बोलत होता की मला काढ दरवाजा, मला यायचा आहे, काढ दरवाजा, असं तसं म्हणून खूप गंदा गंदा भाषेमध्ये बोलत होता. मला सांगायची सुद्धा लाज वाटत आहे, पण तरी पण मी सांगत आहे. मग नंतर मी घाबरले थोडा, तो दरवाजाला जास्तीच जोराने धकवत होता लाता बुक्क्याने. तर मी मग समोर एक दुकानचा पल्ला आहे, माझी चायटपरी आहे, तर तिथून मग निघाले मी.
दादाजी मेश्राम यांच्या घरी मी गेले आणि त्यांनी सांगितलं की पूर्वेश पाटील गेटमधून आतमध्ये शिरला आणि दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत आहे आणि अशी भाषा वापरत आहे की दरवाजा काढ, मला तुझ्यासोबत झोपायचं आहे म्हणून असा स्पष्ट भाषेमध्ये बोलत आहे. मग मी दादाजी भाऊच्या घरी गेले, त्यांना उठवलं, त्यांनी उठले, आपल्या हातामध्ये काडी घेतली ना चल म्हटले आणि दोन चार लोक आता जमा करून असे म्हणतपर्यंत तो आणखी गेटमधून बाहेर आला आणि समोरच्या माझं दुकान आहे तिथे चौक आहे तिथे मला केस धरून पाडला. तर मी दादा भाऊ वाचव म्हणून आवाज दिला, त्यांनी आणखी न टावेल लावता काडी घेतली आणि त्याला दोन चार सहा काड्या मारून माझ्या अंगावर माझ्या अंगावर तो झोपला मला पाडून आणि त्यांनी दोन सहा काड्या मारून त्याला कसं तरी माझ्या अंगावरून सुटका दिली. मग त्यांनी नाही का मग मी ती काडी घेतली आपल्या हातामध्ये मारासाठी, तर त्यांनी तीच काडी माझ्या हातून हिसकली आणि सहा काड्या चार ते पाच काड्याचा वार माझ्या मांडीवर केला. आणि मग दादा भाऊ त्यांच्यासोबत बोलत होता की कशाले तू असा करत आहे म्हणून. तर मी तिथून निघली, त्याच्या भावाला सुद्धा आवाज दिला, त्याच्या घरी काकाकडे गेली, त्यांना सुद्धा बोलवून आणलं. बाकीचे आजूबाजूचे घरचे वीसक लोक उठले होते, माझ्याजवळ होते उभे. नंतर मग त्यांनी वडत वडत त्याच्या भावाला नेलं घरी आणि मग त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होते, तरी तो ऐकत नव्हता. या भाषेमध्ये म्हणत होता की पैसे घे पण मला तुझ्यासोबत झोपू दे असा म्हणत होता. त्याचे सख्खे काका प्रदीप पाटील, मीना पाटील, सयाबाई पाटील, गोलू पाटील, अभिषेक पाटील आणि मिथिलेश पाटील हे सर्व हजर होते. आणि दादाजी मेश्राम यांनी यांच्या समोर पाचशे रुपये घे पण मला झोपू दे या भाषेचा तो म्हणजे उल्लेख करत होता. आणि ते सुद्धा फक्त त्यांनी आता हा म्हातारे असून सहा काड्यांनी मारून मला वाचवले, पण त्यांनी फक्त तोंडाने प्रयत्न केला समजावायचा, त्यांच्या अंगावर वगैरे हात नाही घातला कारण ते त्याचा सख्खा नातेवाईक होय म्हणून. मग तिथून मी परत घरी आले आणि घरी आले मग पोलीस स्टेशनला कॉल केला. अर्ध्या तासामध्ये चार एक वाजता गाडी आली आणि मग पुरुष पाटीलला त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये नेले. नंतर मग मी रिपोर्ट दिली, तर रिपोर्ट दिल्यावर त्याला आणखी एका दिवसातच जमानत झाली. मला कळले की त्याला जमानत झाली म्हणून. तर मग मी गावच्या टंटामुक्त अध्यक्षाला फोन केला की रत्नमालाबाई सोनुले, मी रिपोर्ट दिली तरी पण त्याला सोडलं, त्याला काही कोर्टामध्ये हजर केलं नाही, मला काही न्याय मिळाला नाही. तिने मग मला ठाणेदार साहेबाचा नंबर दिला आणि म्हटले की मी ठाणेदार साहेबाला फोन करून सांगते तुझी कशी रिपोर्ट घेतली नाही ना कसं त्याला सोडलं म्हणून, तू जाऊन ठाणेदार साहेबासोबत भेट असं मला तिने सांगितले. तर मी दुसऱ्याच दिवशी गेले चौदा तारखेला आणि ठाणेदार सरांची भेट घेतली आणि मग झालेला प्रकार मी तिथे ठाणेदार सरांना सर्व सांगितलं. मग त्यांना डबल ऑब्जेक्शन घेतलं आणि रिटर्न मग त्यांना आपल्या ताब्यामध्ये घेतलं.
बाबाजी,
पाणी पे पाणी.
कसा होता तो घटनेचा थरार? तुम्ही कसे उठले आणि काय केलं?
आता मी ते बाई आली अंगणामध्ये उभी राहिली, दादाजी भाऊ दादाजी भाऊ करत.
हम्म.
तर मी म्हणलं का झाला बाबा जाऊन?
हो.
आजी म्हणते कोण को आला आहे म्हणते, मस्त कवाडा ठोकत आहे म्हणते, चालगा म्हणते. मी तसाच उठलो, हातात काडी घेतली आणि तसाच आलो मी. तर ह्या फाटकाच्या बाहेर निघाला सडकं उभा.
हम्म.
हो, तर मी म्हणतो का बे म्हणतो तू हा म्हणतो.
हम्म.
हां, तो नाही तसाच बोलायला लागला मग वाचाड वाचाड वाचाड.
हम्म.
अबे तसा बोलतेस काय ले तू, तुझी आजी होणं काही झाला तू, तुम्ही एकाचेच हो एक होणारा.
हम्म. हम्म.
मी समजा प्रयत्न पण तो मानायला तयारच नाही.
हम्म.
बाई का म्हणते का चाल म्हणते आता टंटा मूर्ती का जाऊन बाया जमा करतो म्हणते मी.
हम्म.
मी बाई म्हणून मी तावेल चड्डी वडाव तावेल निघला आहे मी तुमतो नाही येतो.
हम्म. हम्म, हम्म.
मला बस अंगणात नाही जात तर मग इले पाल्ला खालता हिनं आवाज दिला पुन्हा का दाई भाऊ थांब म्हणून.
हम्म, हम्म.
मागं फिरून पाहता ह्या आपला तिच्या उराव आहे. पुन्हा लगेच पुन्हा आलो.
हम्म.
छाती पकडली तर सोडत नव्हता.
हो, बस त्याला दोन पाच सहा काड्या त्याला सुतारल्या मी ना.
हम्म. हम्म.
आता मारता मारता इले एक दोन काड्या बसून गेल्या मग.
बरं, बरं, हा.
अंधाराचे बघ.
बरोबर, हा.
हो, तर मग त्याला हात धरून खेचला, उचवला.
हम्म. हम्म.
मग तो आरावातीच करायला लागला. मग त्याचा भाऊ आला लहान आणि त्यानं मग त्याला घरी घेऊन गेला.
हम्म. घेऊन गेलं. ताई, तुमच्या परिवारात कोण कोण आहे?
माझ्या परिवारात अं, माझे सासू सासरे मरण पावले आणि माझा मुलगा आहे एक, तर ब्रह्मपुरीला पॉलिटेक्निकचं शिक्षण घेत आहे, सेकंड इयरला आहे यावर्षी. आणि त्याच्यामुळं आता आजपर्यंत माझ्या जवळ होता तो, आता शिक्षण घेत आहे म्हणून तिथे आहे. आणि आता आई अधामधात येत राहते आणि जाणे न करत राहते. आता मग मी एकटे मरण पावले कोरोनामध्ये,
तुमचे मिस्टर?
चार वर्ष झाले मरण.
चार वर्ष झाले.
नक्कीच घरी जर माणूस नसला तर एखाद्या अ, विधवा बाईला अ, महिलेच्या घ- एखाद्या घरी घुसतात आणि विचित्र पद्धतीने, म्हणजे इतकी महिला ते रस्त्यावर हेच लॉक तोडून चाकू हे विविध प्रकारचे साहित्य घेऊन पोचते.
ते लॉक लॉक लावून होतं गेटला.
त्या महिलांना दाद मागायची म्हणजे महिला सुरक्षित आहेत का, हा एक पहिला प्रश्न. त्यामुळे अ, त्यामुळे या ठिकाणी अ, आपण जर महिलेच्या बाबतीत सुरक्षिततेचा जर विचार केला तर अजिबात महिला सुरक्षित नाही, असं हे बरोबर आहे का?
हा लॉक होता गेटले. नाही, मला न्याय पाहिजे फक्त. आणि मी जगाचं की नाही हे कोर्टानं मला न्याय द्यायला हवा की माझा नवरा मरण पावला तर मी सुद्धा मरायचं का?
आता जर हे पासष्ट सत्तर वर्षाचे जर बाबाजी जर त्या दिवशी नसते तर खरोखर ही महिला आज आपल्या या ठिकाणी नसती, तर याच ठिकाणी आपल्याला श्रद्धांजली व्हावं लागली असती, असा एक प्रश्न आहे.
नसती समोर तुमच्या. आणि तेव्हाच मला कोर्टाने न्याय दिला असता का मी मरण पावल्यानंतर?
पोलिसांनी गुन्हा दाखल केला असता, पंचनामा केला असता आणि सगळं वातावरण मात्र त्या मुलांवर, आज त्या बाईवर घरचा माणूस गेला तर बितलं, ती जर आई गेली असती तर त्या मुलांवर काय बितलं असतं आणि ह्या घराची स्मशानभूमी कशा पद्धतीने झाली असती. त्यामुळे तुम्ही जेव्हा ठाणेदार साहेबांनी जेव्हा तुम्ही रिपोर्ट दुसऱ्यांदा दर्ज केली तेव्हा तुम्ही ठाणेदार साहेबावर समाधान आहात का? तीनशे शहात्तर कलम लावली त्याच्यावर.
मी समाधान आहे आता.
ठाणेदार साहेबांचे समाधान आहे.
हो, समाधान आहे.
सुरुवातीला त्याला सोडून दिलता.
हो.
म्हणजे
नाही, आता नाही, त्यांनी सजा झालीच पाहिजे.
ते आता त्या का म्हणते ज्यांनी रिपोर्ट माझी घेतली त्यांचं मला नाव वगैरे नाही माहित, पण त्या मॅडमचं दीप्ती काहीतरी वगैरे नाव आहे, त्यांनी घेतली होती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर मी मग नंतर ठाणेदार साहेबासोबत मी विचारलं तर ठाणेदार साहेबांनी माझ्या समोर ज्यांनी दोन पोलीसवाले होते त्यांनी एक लेडीज होती दीप्ती आणि एक ते काय सर होते त्यांचं नाव नाही मला माहित, तर त्यांना झापले की तुम्हाला समजत नव्हतं कलमा, तर मला विचारायचं, मला कॉल करायचं, मी होतो ना इथं हजर, तर तुम्हाला कोण सांगला एवढा शहाणपणा करायले,
त्या मॅडमला तुम्ही विचारलं का कसं सोडलं म्हणून?
ते आपल्या बहिणीसारखी आहे म्हणे.
असं तसं म्हणून अं, हाच प्रकार जर तुमच्यावर घडला असता तर तुम्ही काय केलं असतं बा, असं माझ्या समोरच त्यांना अं, म्हटले सर.
याचा अर्थ ठाणेदार साहेब तुमच्यासाठी भाऊ आणि देवदूत ठरले असं म्हणायला हरकत नाही.
बिलकुल बिलकुल, हा देवदूत आणि भाऊ म्हणूनच सहकार्य केलं ठाणेदार सरांनी.
सहकार्य केलं त्यांनी. त्यांनी त्यांनी जेव्हा ज्या पोलीसवाल्यांना त्यांनी तुम दोन शब्द बोलले तुमच्या समोर, त्या पोलीसवाल्यांनी का उत्तर दिलं मग?
हा हो हो, काहीच नाही, असे अं, हाताची घडी करून चुपचाप ठाम त्यांच्या समोर उभे होते.
नक्कीच असा एक व्यक्ती पाहिजे पोलीस स्टेशनला ठाण्याचा प्रमुख म्हणल्यावर वर्दी ही काय असते आणि वर्दीने काय दिलं आपल्याला, झिरो पासून हिरो कसा होते व्यक्ती, हे आमचे चिमूरचे ठाणेदार साहेब संतोष बाकल यांच्याकडून खरं तर शिकण्यासारखं आहे. येणारी फिर्यादी नसून ही माझी बहीण आहे आणि त्या बहिणीला कशा पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे हे एखाद्या त्याच पोलीस स्टेशनच्या खालच्या अधिकाऱ्याला कशा पद्धतीने समजून सांगणे आणि त्यांचंच ते समाधान आणि त्या अनुषंगाने त्या माध्यमातून लागलेल्या विविध कलमा, नक्कीच असं कुणावर घडू नये. या नराधमाला नक्कीच जास्तीत जास्त मोठ्या पद्धतीची शिक्षा मिळावी अशी त्याची मागणी आहे. ताई, त्याचं नाव काय?
पूर्वेश प्रेमकुमार पाटील.
त्याचं लग्न झालंय का?
हो, त्याचं लग्न झालंय. एकोणीस वर्षाचा होता तो तेव्हाच त्यानं लग्न केलं.
अच्छा
हं, पळवून आणलं त्या मुलीला.
अच्छा अच्छा.
हं.
नक्कीच याच गोंदडा गावचा रहिवासी आहे पाटील म्हणून आणि एकोणीस वर्षाचा असताना त्याचं लग्न सुद्धा झालं आहे. तरी पण असा प्रकार, त्यामुळे पोलिसांचा वचक या गावाला अतिशय आवश्यक आहे. हा या गावात कुठलाही धाक दबकारा नसून इथे धाक धाकाची खऱ्या अर्थानं गरज आहे. त्यामुळे साहेबांनी, ठाणेदार बाकल साहेबांनी जेव्हा इथपर्यंत पोहोचलं, बहीण म्हणून एक माय म्हणून तिला त्या ताईला जेव्हा न्याय दिला, तर आमची या माध्यमातून, आमच्या चॅनलच्या माध्यमातून साहेबांना एक विनंती राहील की या गावामध्ये प्रत्येक गल्ले गल्लीत पोलिसांची दस्तक देऊन आपल्या पद्धतीनं कायदेशीर दहशत निर्माण करावी. म्हणजे याच्यानंतर असे प्रकार घडू नयेत. प्रत्येक महिलेच्या मनामध्ये असा विश्वास तयार करायचा की असं कधी एखाद्या बाईवर एखादा माणूस धावून जाताना दहा वेळा त्याला विचार आला पाहिजे का पोलीस येतात आणि पोलीस कशा पद्धतीने कारवाई करतात ना, जैलात काय परिस्थिती होती आपली, असा प्रत्येक व्यक्तीला वाटलं पाहिजे.
जाऊ दे थोडा वेळ.
कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news.